नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील लक्ष्मी देवीच्या यात्रेस प्रारंभ. सालाबादप्रमाणे लक्ष्मीनगर तालुका सांगोला येथील ग्रामदैवत लक्ष्मी देवीचा यात्रा आज गुरुवारपासून मोठ्या उत्सवाच्या वातावरणात साजरी करण्याचे नियोजन यात्रा कमिटीने व ग्रामपंचायत लक्ष्मीनगर यांनी केले आहे. आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी देवीच्या मानाच्या आरत्या व गोड नैवेद्य देवीला दाखवला जातो. तर त्याच दिवशी कोल्हापूर येथील हंगामा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी सात वाजता मानाची मेहंदी पळण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर दुपारी बारा ते पाच या वेळेत लक्ष्मी गजीडोल यांचा कार्यक्रम व सायंकाळी पाच वाजता कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर त्या दिवशी सायंकाळी सात वाजता लावण्य सनी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सदर दोन्ही कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भव्य पदावर होणार आहे. पंचवीस मे रोजी शनिवारी पहाटे चार वाजता देवीचा छबिना व शुभेच्छा दारुगोळ्या आणि दुपारी चार वाजता कुस्तीचे जंगी मैदान होणार आहे. यात्रा कमिटी व ग्रामपंचायत यांच्या वतीने पाण्याची कमतरता भासू नये म्हणून गावातच टँकरने पाणी पुरवठा केला जाणार आहे. तरी यात्रेतील ऐतिहासिक लांडगे पाहण्यासाठी सर्व गावकरी व बांधव, आसपास परिसरातील सर्व लोक या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. झुंजार न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.